शुभप्रभात, Nidhi tours and travels सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आज भाऊबीज आहे आणि सर्वांना Nidhi tours and travels भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. आज भाऊबीज आहे आणि मी आता निघालेलो आहे भाऊबीजसाठी. प्रथम जाणार मी आता दुतुमेते आणि तिथून विंधण्याला जाणार. दोन भाऊबीज करून मला रिटर्न यायचं आहे, कारण उद्या माझी टूर आहे. टूरचं सगळं मला आता प्लॅनिंग करायचं आहे दुपारी आल्यानंतर. तो चलो, हम जा रहे हैं आज भाऊबीज के लिए. आता आलेलो आमच्या ताईच्या घरी. हे बघा आमच्या ताईचं घर. कोण आलं नाही पहिला.
काय घेऊन आलाय?
लाडका भाऊस आलेला आहे इथे. इथे लाडका भाऊस. मस्त की नटली आमची. भाऊ वाट बघताय, भाऊस आता आलाय.
हो, भाऊस वाट भावाची वाट बघते.
हा?
भाऊस पेरियनचे फोटो.
गुलाबजामची मेजवानी आली, गुलाबजामची मेजवानी आली. रुपा आणि मस्त गुलाबजाम दिलेत. गुलाबजाम खातो ना आम्ही.
हो, गुलाबजाम खाते माझ्या सुनबाईने बनवले.
हे बघा कसं गुलाबजाम खाताना युवा गुलाबजाम झालाय नुसता गुलाबजाम माझा चाललाय बघा ते.
इथे आपण
हा? माझा चालला नुसता. लाडकी योजनेचे भाऊ आले. हे बघा, लाडकी योजनेचे भाऊ आले. लाडकी योजनेचे भाऊ आलेत.
थांब जरासा, थांब नको.
हे बघा लाडकी बहीण.
मी भाऊबीजेला आलोय तुला. आलो मी भाऊबीजेला आलोय.
लाडकी योजनेचे भाऊ आता चालू झाले भाऊबीज.
थांब थांब, पण आरती होऊन दे.
लाडक्या भाऊस किती टाकते बघू.
5000. ट्रिपला जायचंय म्हणा.
बघ. लाडका भाऊस.
5,000 दिलेले आहे, ट्रिपला जायचं आहे तर.
लाडके भावासनी बघा किती टाकले आहेत.
5,000 आहेत भाऊ सोन्याची.
किती आहेत?
5,000 आहेत.
5,000 आहेत का?
हा मोठा भाऊ आहे आणि दोन नंबर.
रिटर्न गिफ्ट आणलाय. काय रिटर्न गिफ्ट आहे?
रजाई आहे.
रजाई बघा आणले भावा भावाला.
बेडशीट होते, आता रजाई दिलेली आहे, कारण वहिनी आणि भावाला थंडी नको वाजायला म्हणून.
हो का?
स्वीट खाणार एक नंबर आहे भाऊ माझा.
5,000 टाकले आरतीन.
आमचे फक्त लाडकी बहीण योजनेचे, लाडकी बहीण योजनेचे एवढे.
1500 रुपये.
मी फॉर्म नाही भरलेला. हे याचे 1500 आलेले आहे.
आणि छोटीशी भेटवस्तू.
थांब, सागर ज्वेलर्स काय आहे? खोल.
खोलाचं नाही नंतर.
नाही, लगेच खोल बघ, व्हिडिओ बघायचा आहे.
सरप्राईज.
खोल खोल, व्हिडिओ बघायला.
माझ्या भावाने माझ्यासाठी काय आणलंय ते
अरे सरप्राईज आहे.
अरे
मला बघायचं आहे.
अरे सरप्राईज आहे, नंतर खोलायचं.
बघू दे जे. खोल खोल, व्हिडिओ काय.
अरे सरप्राईज आहे.
सोन्याची वस्तू आणली कानातले, ते बघू दे.
अरे सरप्राईज आहे, खोलायचं नसतं.
अरे मग तो व्हिडिओ दाखवू ना भावासनी काय आणलाय.
पेटी प्रशांत कॉर्नर.
हे भरपूर स्वीट झालेलं आहे.
हा तो खोल तू.
खोलतो पण ते व्हिडिओ लगेच टाकू नको.
नाही, लगेच फोटो कर.
चांदीचे फ्रेम आणले.
चांदीचे प्रेम आणलेले आहे भावाने माझ्या. ते लक्ष्मीपूजनाच्या दिवस पूजन पण झालं असतं, पण ते आता भाऊबीजेला आणलेली आहे.
हे बघा, बहिणीने मला रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे. काय आहे?
ट्रिपला जाते तर ती अंगावर यासाठी हलका हलका अंग आहे.
ब्लँकेट आहे मला वाटतं काहीतरी अंगावर काहीतरी मस्त टूरला. ते उद्या तर टूरला जायचं आहे, तेव्हा ही सोबत घेणार आहे मी मस्त.
हो.
ओके.
ओके.
चलो.
चलो.
तिसरा आता हे बघा, लाडकी योजनेचे भाऊ, तिसरा भाऊ, लाडकी योजनेचे भाऊ.
आणू तुला.
हा 3 नंबरचा आहे भाऊ माझा.
गोर पाहून काढायचे ना तुला काय घे हे.
नको नको, वाकू नको.
भेट घ्या दिलेला आहे अंगावर चादर.
ब्लँकेट अंगावर दिलेले आहे, पण त्याला कमी पडेल.
<laughs> ब्लँकेट अंगावर. पुलाव बनवलाय, पुरी, श्रीखंड पुरी, भाजी. तो लाडका भाऊ, लाडका भाऊ, सुगंधाचा लाडका भाऊ, सुगंधाचा लाडका भाऊ आहे हा. हा?
बरवत होता तो, तुला खायचा नव्हता.
तिथे पाणी आणलं.
ना याला कन्या ना थांब.
चलो आता बाय बाय, चलो चलो.
हो, चलो बाय.
ही बा नुसती माझंच चालली. काय खातोस तरी काय?
काही नाही.
हा, काजू बदाम.
काजू बदाम खाते.
चला मग उद्या 7 पर्यंत येतो तुला.
हो का? चला, उद्या आम्हाला टूरला जायचं आहे मस्तपैकी.
बॅग बिग भरलेली आहे.
हा बघा, आम्ही उद्या साऊथला चालू आहे.
बॅग भरलेली आहे आम्ही.
माझी बहीण पण सोबत येणार आहे. बघा, बॅग भरली माझ्या बहिणीने. वगैरे चाललो. चला चला, जाऊ दे आम्हाला.
जा, चल आता जा.
लाडके भाऊभाचा काहीतरी गपचूप बोलायचं असेल काय आम्हाला प्रायव्हेट जाऊ दे. चला चाललो. या दोघांना काहीतरी प्रायव्हेट बोलायचं असेल.
चोराच्या मनात.
ताईच्या कुठं भाऊबीज झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो विंधनला, छोट्या बहिणीकडे चाललो आता विंधनला. खूप ट्रॉफिक आहे इथे, अर्धा तास गेला आमचा ट्रॉफिकमध्येच, पूर्ण जाम आहे. आपण बघू शकता इथे खूप ट्रॉफिक आहे दिवड्यावर. आता आम्ही विंधनला पोचलेलो आहोत. चलो विंधनला चाललो आता मस्त आहे की छोट्या बहिणीकडे. लाडका भाऊ इथं आलेला आहे, लाडका भाऊ बसलेला आहे.
अरे दोन जेल परत.
ती बघा मस्त आहे की बसली ती छोटी बहीण.
मेवणे काय लक्ष देत नाही.
हा बोला
मेवणे काय लक्ष देत नाही.
मेवणे काय एकदम बिझी आहेत काय तुम्ही?
आम्ही मॅच बघतो जरा.
नाही तुम्हाला काय बहीण नाही?
आम्ही मॅच मध्ये आहोत जरा.
हा मॅच मध्ये आहे. ही पण आमची बांजी आहे, लाजते.
ए पप्पूच नाही आला? नाही, रिक्षा धंदा बरा आहे ना?
छोट्या आता बहिणीकडे आलोत.
मग
4 महिने झाले.
तुमशी आता आम्ही विंधनला आलोत.
कायच नाही.
रिक्षा
पैसे टाका ते.
कशाला?
मग दुकान
हा दुकान आहे.
पैसे टाक.
कोण चालवते? दोघा जण सामान होतस जातच ना.
पप्पा.
आबा, पैसे टाक. नाही बोलत.
कुठून आणतो सामान?
पनवेल.
दुकान फिक्स आहे कुठला?
तू कशाला आहे नुसती बडबड करते?
हो, समोर.
आप तिला.
मावशी सुशा मावशी गेली आपली.
तो प्रवीण बोलू नको, बोलू नको.
कोण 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 कोण? ही विजयकांची मावशी.
ही ते काजू कतली
थांब, फोटो का
चिटिंग फोटो पण घे.
कारला पप्पा येतात आमचं.
एवढे
बसून दे ना, बसा ना.
तिकडे बाकी यार
लाडके बहीणचे हे 1500 रुपये आमचे लाडकी बहीण योजना.
1500 टाकलेलं आहे.
हा, आणि
हे बघा.
लाडकी बहीण झाली त्याची सक्सेस.
ताईला हार दिला, तुला कानांचं. ताई बोलतात तुला कानांचं दे.
असा भेदभाव का?
ती बोलतात हार माना ठेव, तुला धनुला मग कानांचं दे.
असा भेदभाव का बघू.
हार चोरीला गेलता ना.
रात्री चोरीला गेला ना डोक्यावर.
कुठला काय यांचा?
दाखवा काय आणलाय तुला साडीपेक्षा आहे कुछ नाही अलग.
चल जाते मी.
थांब रा, 2 मिनिटं थांब.
नाही, तो झोपलाय ईशान.
थांब 2 मिनिटं.
त्याला आणला नाही का?
नाही, झोपलाय तो, नाहीये.
वाव, मस्त आहे, छान आहे, छान आहे. आता कशी बोलायची?
तुला आता आम कसं का?
थांब मामा.
चल, तो झोपलाय ईशान.
थांब थांब, या दे दे डब्बा दे थांब. बोला तुझं निघाले गणपती आणि काय महालक्ष्मी छान आहे.
लक्ष्मी.
नवनाथ थांब जरा.
ओके चलो, भाऊबीज आमचे झालेले आहे. आता रिटर्न गिफ्ट काय आहे बघू. हा, हे काय आमच्या भाऊजीने मिठाई आणली मस्त.
मावजी खातच सुटला ना गंधवशी.
अरे याच आहे आपला.